नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत Waqf संशोधन अधिनियम 2025, Waqf अमेंडमेंट बिल 2025, ज्याचं नुकतंच कायद्यात रूपांतर झालेलं आहे. मग यामध्ये आपण काय बघणार आहोत, तर हे विधेयक चर्चेत कशासाठी आहे आणि Waqf म्हणजे काय, याचा इतिहास काय, मग आधीचं जे आत्ता विधेयक होतं 2024चं, त्यात आत्ता काय बदल करण्यात आले आहेत, आधीच्या 1995च्या कायद्यात आणि याच्यात काय फरक आहेत, या विधेयकामागचं महत्त्व काय आहे, तर यावरती काही प्रमाणात टीकाही झालेली आहे. आणि मग अर्थातच ॲज युजल मुख्य आणि पूर्व परीक्षेचा एक एक प्रश्न घेऊया. चला तर सुरू करूया व्हिडिओ. सर्वप्रथम चर्चेत कशासाठी आहे? माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शनिवार 5 एप्रिल 2025लाच Waqf सुधारणा कायद्याला मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच या बिलाचं रूपांतर कायद्यात झालेलं आहे. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही संसदेत एखादं विधेयक मांडता तेव्हा त्याला आपण बिल की म्हणतो, पण ज्यावेळी संसदेचे दोन्ही सभागृह त्याला पास करतात आणि ज्यावेळी राष्ट्रपती त्याला मंजुरी देतात त्यावेळी त्या विधेयकाचं रूपांतर होतं कायद्यामध्ये. त्यामुळे परीक्षेमध्ये प्रश्न नीट बघा की विधेयक विचारलंय की कायदा विचारलंय. तर हे आधी विधेयक होतं, आता याचं रूपांतर कशात झालेलं आहे? कायद्यामध्ये झालेलं आहे. मग संसदेने हा कायदा कधी मंजूर केलेला आहे? याच आठवड्यात मंजूर केलेला आहे. लोकसभा आणि राज्यसभा याच्यामध्ये जवळजवळ 12 तासापेक्षा जास्त वेळ डिस्कशन झालं होतं आणि मुळात या कायद्याची जी सुरुवात होती ही गेल्याच वर्षी झाली होती, परंतु काही कारणास्तव JPC म्हणजे जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे हे पाठवण्यात आलं होतं. मग याचे अध्यक्ष होते भाजपचे खासदार जगदंबिका पाल आणि त्यांनी मग त्यांचा रिपोर्ट सजेस्ट केला. यामध्ये Waqfचं रिनेम करून काय केलेलं आहे आता, तर Unified Management Empowerment Efficiency and Development Bill. सोप्या भाषेत उम्मीद, उम्मीद म्हणजे मराठीमध्ये याला आपण अशी म्हणतो आशा किंवा आशेची किरण, म्हणजे उम्मीद असं त्याचं एक नामकरण केलेलं आहे. मग ऑब्जेक्टिव्ह काय आहे? काहीतरी नक्कीच सरकारचं कारण असेल, सरकारने कायदा आणला आहे, बिल आणलं होतं म्हणजे नक्कीच काहीतरी कारण असेल. हो, तर सरकारचं म्हणणं आहे या कायद्याद्वारे पारदर्शकता येईल Waqfच्या कामकाजामध्ये, अकाउंटेबिलिटी म्हणजेच उत्तरदायित्व येईल आणि जी Waqfची मालमत्ता आहे त्याचं प्रशासन जे काही आहे ते अधिक कार्यक्षम होईल, जेणेकरून त्या प्रॉपर्टीचा उपयोग चांगल्या कामासाठी करता येईल, अर्थात मुस्लिम समुदायासाठीच. मग पहिला प्रश्न तुमच्या मनात आला असेल की सर Waqf म्हणजे काय? हे सारखं सारखं आम्ही ऐकतोय Waqf Waqf, बट Waqf म्हणजे नक्की काय? तर Waqfचा सोपा अर्थ म्हणजे कोणतीही व्यक्ती एका धार्मिक किंवा धर्मादाय वापरासाठी आपली मालमत्ता कायमस्वरूपी समर्पित करणं. म्हणजे समजा एक्स ही एक व्यक्ती आहे, तिला जर वाटलं तर ती आपली सगळी मालमत्ता, से फॉर एक्झाम्पल त्याच्याकडे 1 कोटी आहे, ही पूर्ण मालमत्ता ती धार्मिक कारणासाठी किंवा धर्मादाय म्हणजे चॅरिटेबल कारणासाठी ती दान करू शकते. मग याचा उपयोग कशासाठी होऊ शकतो? मशिदीसाठी, मदरसे, शिक्षण, गरिबांना आधार देण्यासाठी हे कामाला येऊ शकतात. म्हणजे नक्कीच ही चांगली गोष्ट आहे. पण एक लक्षात घ्या, Waqf म्हणजे तुम्ही कोणालाही जमीन हे करताय तर देवा. मग एकदा तुम्ही दान केलेली जमीन आहे, ती एकदा Waqf म्हणून डिक्लेअर झाली तर ती अविभाज्य असते, म्हणजे ती पुन्हा विकता येत नाही किंवा त्यात वारसही मिळू शकत नाही किंवा ती भेटही देता येत नाही. म्हणजे एकदा कुठली प्रॉपर्टी Waqf म्हणून डिक्लेअर झाली तर ती परत घेता येत नाही किंवा त्याचं गिफ्ट करता येत नाही किंवा त्याचा इनहेरिटन्सचे राईट संपून जातात. मग अशा किती प्रॉपर्टी आहेत? जर पूर्ण देशभरात बघितलं तर वक्फच्या सुमारे 8.5 लाखाच्या वर प्रॉपर्टी आहे. असं म्हटलं जातं की लष्कर आणि रेल्वेनंतर तिसऱ्या क्रमांकावर सर्वात जास्त जमीन ही वक्फची आहे. मग हे झालं Waqf म्हणजे काय, त्याचा वापर कशासाठी होऊ शकतो, कोण डिक्लेअर करू शकतं आणि वक्फची जमीन पुन्हा कोणाला भेट देता येऊ शकते किंवा नाही या संदर्भात, आणि किती त्यांची प्रॉपर्टी आहे. मग पुढचा प्रश्न येतो, सर मूळ कायदा कधी होता? मूळ कायदा हे आणि ही वक्फची ही परंपरा ही फार हजारो वर्षापासून आहे आणि हा जर कायदा जर तुम्ही बघितला तर ब्रिटिशांच्या काळातही कायदा होता आणि त्यात सुधारणा करून नंतर सरकारने 1995ला एक कायदा आला, त्यात पुन्हा 2013मध्ये काही चेंजेस केले गेले. मग आता पुढचा प्रश्न येतो, सर 2024ला हा जो काही बिल आणलं होतं आणि त्यात अमेंडमेंट करून 2025चं जे आत्ताचं आहे याच्यामध्ये असे काय महत्त्वाचे बदल केले आहेत? आता एक गोष्ट तर तुम्हाला कळली की Waqf म्हणजे काय, जर कुठलीही व्यक्ती कुठलीही आपली एखादी प्रॉपर्टी दान करू शकते, एखादी किंवा संपूर्ण द्यायची असेल तर संपूर्ण देखील, आणि ती कुठल्या कार्यासाठी यूज केली जाते, ती चॅरिटेबल पर्पज किंवा रिलिजियस पर्पजसाठी यूज केली जाऊ शकते. म्हणजे गरिबांचं शिक्षण असो, आरोग्य असो किंवा मशिदी बांधण्यासाठी असो, मद्रसेसाठी असो, या कामकाजासाठी तिचा यूज केला जाऊ शकतो. मग आता काय काय बदल केलेले आहेत? पहिलं म्हणजे Waqf तयार करण्याची पात्रता. आधी कसं होतं, कोणतीही व्यक्ती, बघा नीट बघा, मी PPTमध्ये फार नीट पद्धतीने मांडले की पूर्वी काय प्रथा होती, आता काय आहे आणि त्याच्यावरती लोकांचं मत काय, काही लोकांचं. पूर्वी काय होतं, कोणत्याही धर्माचा विचार न करता Waqf तयार करू शकत होता, म्हणजे कुठल्याही धर्माचा व्यक्ती असेल तरी तो Waqf करू शकत होता, म्हणजे आपली प्रॉपर्टी दान करू शकत होता. आता कमीत कमी त्याने 5 वर्ष इस्लामचे पालन केलेले पाहिजे तरच तो पात्र आहे. म्हणजे तुम्ही समजा आज एका रिलिजनमध्ये आहात, एक्स रिलिजनमध्ये, आणि त्यातून उद्या तुम्ही इस्लाम रिलिजन घेतली तर लगेचच तुम्ही तुमची प्रॉपर्टी Waqf करू शकता का? तर उत्तर आहे नाही, किमान 5 वर्ष तुम्हाला वाट बघावी लागेल. हा बदल केला आहे पूर्वीमध्ये आणि आतामध्ये. मग याच्यावरती टीका काय झाली आहे, तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की नवीन धर्मांशी असं भेदभाव करणं हे चुकीचं आहे. का तर घटनेमध्ये कलम 14 किंवा ज्याला तुम्ही अनुच्छेद 14 असं म्हणता, आर्टिकल 14 स्पष्टपणे म्हणतं की कायद्यासमोर सगळे समान आहेत, धर्माच्या आधारावरती कुठलाही भेदभाव केला जाणार नाही. म्हणून टीकाकारांचं म्हणणं आहे की याच्यातून कायद्याचं समानतेचं जे अधिकार आहे त्याचं उल्लंघन केलं जात आहे. हा पहिला मुद्दा.
दुसरा मुद्दा आहे Waqf बाय युजर डॉक्ट्रीन जे आधी होतं ते बदललंय. मग प्रश्न येतो की सर हे डॉक्ट्रीन नक्की काय होतं? पूर्वी कसं होतं, कागदपत्राशिवाय, आज जसं मी म्हटलं की वक्फची परंपरा जर नीट बघितली तर ही फार जुनी परंपरा आहे. मग त्या काळात कदाचित पेपरवर्क नसेल सुद्धा, परंतु एखादी जमीन किंवा एखादी जागा बऱ्याच काळापासून Waqf म्हणून वापरली जात असेल, मग आता ती वापरता येणार नाही असं आधी म्हटलं होतं. पण त्यात चेंजेस झाले. काय तर हा कायदा लागू होण्यापूर्वीच्या ज्या काही नोंदणीकृत मालमत्ता आहेत त्या संरक्षित राहतील, परंतु या पुढच्यासाठी हे डॉक्ट्रीन लागू होणार नाही. म्हणजे यापुढे नुसत्या तोंडी व्यवहारावरती किंवा आम्ही एखाद्याची ही प्रॉपर्टी वक्फची असं म्हणून चालणार नाही. इतकंच नाही, जरी ती Waqf असेल पण सरकारी जमीन म्हणून किंवा ती वादग्रस्त असेल तर त्या वक्फला दर्जाला आव्हान दिलं जाऊ शकतं. म्हणजे जरी Waqf असेल तरी त्याच्या दर्जाला आव्हान दिलं जाऊ शकतं. मग पुढचा प्रश्न आहे, तिसरा मुद्दा जो बदल घडला आहे तो सरकारी देखरेख. आधी वक्फच्या जमिनीचा सर्वे करण्यासाठी एक इंडिपेंडंट सर्वेअर होता, आता त्याची जागा जिल्हाधिकारी किंवा त्याच्यावरील पदावरील अधिकारी नियुक्त केले जातील. म्हणजे हे काम कुणाला दिले आता, तर कलेक्टरला, कलेक्टर किंवा कलेक्टरची वरची व्यक्ती. एक. दुसरं, कलम 40 रद्द करण्यात आलंय. मग हे कलम 40 नक्की काय होतं, तर या कलम 40 नुसार बोर्डाला, Waqf बोर्डाला स्वतःहून कुठल्याही जमिनीला Waqf म्हणून घोषित करण्याची मुभा होती. म्हणजे Waqf बोर्ड स्वतःहून सुओमोटो एखाद्या जमिनीवर म्हणू शकत होता की ही जमीन वक्फची आहे. हे कलम आता रद्द करण्यात आलंय, कारण की याच्या विरोधात काही कंप्लेंट आलेल्या होत्या. मग ह्याच्यावरती टीका काय आहे की लोकांचं म्हणणं आहे तज्ज्ञाच्या देखरेखीचं नुकसान इथे होणार, कारण का आधी जे होतं हे सर्वेअर कोण होते, टेक्निकल एक्सपर्ट होते, त्याच्या जागी आता तुम्ही जिल्हाधिकारी आणलेत, म्हणजे नोकरशाहीचं नियंत्रण वाढलं आणि ह्याच्यामुळे कदाचित नुकसान होऊ शकतं असं यांचं म्हणणं आहे. चौथा मुद्दा आहे, यामध्ये आता गैरमुस्लिम प्रतिनिधित्व असणार आहे. म्हणजे काय, तर Waqf बोर्ड जे स्टेट लेवलला आणि सेंट्रल Waqf काउन्सिलमध्ये आता किमान 2 बिगर मुस्लिम सदस्य आवश्यक आहेत. म्हणजे 2 सदस्य असे असणार आहेत जे मुस्लिम कम्युनिटीच्या बाहेरचे ठेवावेच लागणार. इतकंच नाही तर Waqf बोर्डचा जो CEO असेल तो मुस्लिमच असला पाहिजे अशी गरज आता नाही. मग ह्याच्यावरती बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की बाबा ही चुकीची गोष्ट आहे. टीकाकारांचं म्हणणं आहे काय, तर कलम 26 किंवा अनुच्छेद 26 किंवा आर्टिकल 26 नुसार आमच्या धार्मिक स्वातंत्र्यावर हे अतिक्रमण आहे. कारण का आर्टिकल 26 नुसार आम्हाला आमच्या धार्मिक मालमत्ता त्यांचं व्यवस्थापन करण्याचा पूर्ण अधिकार आहे. तर जे समर्थक आहेत त्यांचं म्हणणं आहे की या गोष्टींमुळे सर्वसमावेशकता म्हणजेच इन्क्लुझिव्हनेस येईल आणि डायव्हर्सिटीला एक मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल, हे यांचं म्हणणं आहे. अर्थात दोघांची आपले आपले साईड्स आहेत.
पाचवा मुद्दा आहे वित्तीय आणि कायदेशीर उत्तरदायित्व. यापुढे सरकारने म्हटलंय की वक्फची नोंदणी करावी लागेल. हे फार चांगली गोष्ट आहे की कुठल्या ज्या प्रॉपर्टी असतील या तुमच्या रजिस्टर कराव्या लागतील, ऑनलाईन करावं लागतं. ऑनलाईन रजिस्ट्रेशन म्हणजेच टेक्नॉलॉजीचा वापर होईल. आणि मुताविल जे असतात त्यांनी 6 महिन्याच्या आत मालमत्तेचा तपशील अद्ययावत करावा. मग आता पहिला प्रश्न तुम्हाला पडेल, सर हे मुताविल कोण असतात? तर जे Waqf जी प्रॉपर्टी आहे तिची जी काही काळजी घेतात त्यांना मुताविल असं म्हटलं जातं. मग यापुढे जर तुम्हाला प्रॉपर्टी असतील ज्या काही वक्फची असतील त्याची नोंदणी करणं भाग आहे. इतकंच नाही तर कलम 107 जे कायद्यामधलं होतं तेही आता रद्द केलं आहे. म्हणजेच वक्फच्या मालमत्ता देखील आता मर्यादा कायद्याच्या अधीन आल्या आहेत. म्हणजेच ठराविक काळात जर त्याला कोणी म्हटलं नाही की ही माझी प्रॉपर्टी आहे तर तो अधिकार तुमचा जाऊ शकतो. तर यामुळे टीका काय म्हटलं आहे, तर लोकांचं म्हणणं आहे काही की यामुळे अतिक्रमणधारक हे वक्फच्या जमिनीचा प्रतिकूल ताबा घेऊन दावा करू शकतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल आधी असं म्हटलं जात होतं की 5 वर्षानंतर मला कळलं की माझी जमीन ही दुसऱ्या माणसांनी घेतलेली आहे, मग मी न्यायालयात जातो, पण न्यायालयात तो खटला न्यायालयाने ॲक्सेप्ट केला. पण आता त्यांनी म्हटलंय नाही, अशा ठराविक काळाच्या आत जर तुम्ही तुमचं हे न्यायालयासमोर मांडलं नाही तर ते रद्द धरण्यात येईल मत. नेक्स्ट, कायदेशीर आणि घटनात्मक ह्याच्यात वादविवाद काय आहेत? तर लगेचच या बिलावरतीचं कायद्यात रूपांतर आल्यानंतर बऱ्याच खाजगी संस्था, स्वयंसेवी संस्थांनी याला आव्हान दिलेलं आहे. मग आव्हान कशाच्या बेसिसवर दिलं आहे? तर 3 अनुच्छेदच्या, आर्टिकल 14, आर्टिकल 25 आणि आर्टिकल 26. काय नक्की आर्टिकल 14? आर्टिकल 14 समानतेचा अधिकार देतं तुम्हाला. आर्टिकल 25 जे आहे ते तुमचं धार्मिक स्वातंत्र्य, धर्म स्वातंत्र्य याची चर्चा करतं, म्हणजे सर्वांना कोणताही धर्म स्वीकारण्याचा अधिकार आहे. आणि 26 धर्माचं व्यवस्थापन, ज्या संस्था असतात त्यांचं व्यवस्थापन करण्याचा अधिकार देते. मग यांचं असं म्हणणं आहे या तिन्ही आर्टिकलचं या कायद्यामुळे उल्लंघन होत आहे. मग जर की अमेंडमेंट तुम्ही नीट बघितल्या तर याच्यामध्ये मी स्पष्टपणे म्हटलेले कुठली प्रोव्हिजन आणि याच्यात काय चेंजेस केलेले आहेत तुमच्या इझी माहितीसाठी. मग आता पुढचा प्रश्न येतो की सर या कायद्याचं जर परीक्षेला विचारलं तर महत्त्व काय? याचं मुख्य महत्त्व आहे Waqf प्रशासन जे आहे त्याचं आधुनिकीकरण करणं, कारण का ITचा वापर केल्यामुळे आधुनिकीकरण नक्कीच होऊ शकतं. वक्फच्या कारभारामध्ये पारदर्शकता आली पाहिजे, उत्तरदायित्व असलं पाहिजे आणि टेक्नॉलॉजी ड्रिव्हन गव्हर्नन्स झालं पाहिजे, ॲडमिनिस्ट्रेशन असावं. विशेषतः महिलांसाठी याच्यात सर्वसमावेशकता सुनिश्चित करते आणि जे मालकी वाद सारखे होतात त्याच्यावरती कायदेशीर स्पष्टता येते. कारण का जर तुम्ही नीट बघितलं तर वक्फची प्रॉपर्टी प्रचंड आहेत. मग सच्चर कमिटी जी 2006 साली त्यांनी देखील असं म्हटलं होतं की बऱ्याचशा प्रॉपर्टीवर अतिक्रमण झालं आहे आणि वक्फच्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्यांचं योग्य सुनियोजन केलं, त्या प्रॉपर्टी जर तुम्ही रेंटने दिल्या किंवा त्याचा काही पद्धतीने चांगल्या रीतीने यूज केला तर ते रेंट किंवा बाकीच्या गोष्टी मिळून किमान तुम्हाला वर्षाला 12,000 कोटीच्या घरात रक्कम मिळू शकते. आणि सध्या मिळणारी त्या काळची रक्कम डिक्लेअर केली होती फक्त 163 कोटी.
म्हणजे अर्थातच कारभारामध्ये काही इश्यू आहेत का, तर हो. तर या कायद्यामुळे या गोष्टींमध्ये चांगले बदल घडू शकतात. मग टीकाकारांचं काय म्हणणं आहे? टीकाकारांचं पहिलं म्हणणं आहे की याने आमच्या धार्मिक अधिकारांचं उल्लंघन होतं आहे, जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे आर्टिकल 14, 25, 26 आणि 29. 29 आणि 30 हे मायनॉरिटी संदर्भात आर्टिकल आहेत, त्याचं देखील अल्पसंख्याकांचे जे अधिकार आहेत ते कमकुवत करण्याचा प्रयत्न आहे. आणि सरकारचा नको तितका अतिरेक आहे का, तर आता कलेक्टरचं महत्त्व वाढणार किंवा कलेक्टरच्या वरच्या अधिकारांचं. आणि मुस्लिमेतर प्रतिनिधित्व तुम्ही म्हणताय की इथे गरजेचं आहे, मग इतर ज्या काही धर्मांच्या संस्था आहेत त्याच्यामध्ये दुसऱ्या धर्माचे लोक तुम्ही अलाव करणार का? चौथं आहे ऐतिहासिक मालमत्ताचं कदाचित नुकसान होऊ शकतं, कारण का डॉक्युमेंट नसतील तर. पाचवं आहे याच्यामध्ये बरेच संघर्ष निर्माण होऊ शकतील आणि त्यामुळे कोर्ट केसेसचं प्रमाण कदाचित वाढू शकेल. आणि सहावं त्यांचं असं म्हणणं आहे की भागधारक जे आहेत त्यांचा सल्लामसलत फारशी केली गेलेली नाही. मग या सगळ्यांचा जर विचार केला तर Waqfच्या या कारभारामध्ये काही चुका होत्या, तर अर्थात काही गोष्टींमध्ये चुका होत्या. मग या कायद्यामुळे त्यामध्ये सुधार घडू येऊ शकतात का, तर अर्थात येऊ शकतात. मग मेन्सला कुठल्या पद्धतीने प्रश्न येईल तर बघूया आपण. Waqf दुरुस्ती विधेयक 2025मध्ये प्रशासनाचं आधुनिकीकरण करण्याचा प्रयत्न केला आहे, पण यामुळे अल्पसंख्याकांचा अधिकार आणि राज्याचा हस्तक्षेप यांच्यात काही वाद निर्माण झाला आहे का, याचं टीकात्मक विश्लेषण करा. जर व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर छान पद्धतीने लिहू शकता. मग प्रिलिम्सला कसा प्रश्न येईल? प्रिलिम्सला खालीलपैकी कुठल्या तरतुदी Waqf विधेयकाबाबत बरोबर आहेत? पहिलं, Waqf बोर्डावरती मुस्लिम इतर सदस्यांचा समावेश बंधनकारक, बरोबर आहे का बघा. शेड्यूल 5 आणि 6च्या जमिनीवरती निर्मितीस मनाई, Waqfची डिजिटल नोंदणी करायला सांगितलेलं आहे, प्रत्येक जिल्ह्यात नवीन न्यायाधिकरण असणार. आणि यापैकी कुठलं उत्तर बरोबर आहे? ए, बी, सी आणि डी. जर उत्तर येत असेल तुम्हाला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये स्पेसिफाय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.